जर का गुन्हा दाखल झाल्यावर तो खोटा आहे हे लक्षात आलं तर आपल्याला पोलिसांकडे न्याय मागता येईल, तपासामध्ये न्यायालयाकडे न्याय मागता येईल. आपल्याला रीट पिटिशन हायकोर्टात दाखल करण्याची प्रॉव्हिजन कायद्यानं दिलेलं आहे. आपण न्यायालयात जर आपण पोलिसांनी आपलं म्हणणं ऐकलं नाही खोट्या गुन्ह्याच्या बाबत, जर आपलं लोअर न्यायालय कनिष्ठ न्यायालयाने आपलं ऐकलं नाही तर त्याच्याविरुद्ध आपण हायर म्हणजे हायकोर्टात उच्च न्यायालयात आपण याचिका दाखल करून रिट पिटिशन दाखल करून आपण रेमेडी मागू शकतो. त्याच्यामध्ये जर आपण आपले पुरावे दाखल देऊ शकलो, त्याच्यामध्ये जर का आपण आपला ग्रीवन्स दाखल करू शकलो तर न्यायालय असा खोट्या पद्धतीचा झालेला गुन्हा रद्दबादल करू शकतं आणि न्यायालय त्या आरोपीला डिस्चार्ज करून दोषमुक्त करू शकतं. अशा बऱ्याचदा पिटिशनमध्ये उच्च न्यायालय फिर्यादीला दंडात्मक प्रोव्हिजन पण आहे, दंड पण करतात. आणि अशा वेळी बऱ्याचदा जर का आरोपीनं केलेला रिट पिटिशन मान्य झालं, आरोपीनं केलेलं रिट पिटिशन मान्य झालं तर अशा रिट पिटिशनमध्ये आरोपीला डिस्चार्ज करून फिर्यादीला दंड किंवा शिक्षा द्यायचे प्रायोजन प्रायोजनसुद्धा उच्च न्यायालयाकडे आहे. आणि असे आपण बऱ्याचदा गोष्टी घडलेल्या बघतो की आरोपीला ह्या खोट्या गुन्ह्यातून नुसतं न्यायालयाने मुक्तच केलं नाही, डिस्चार्जच केलं नाही, तर फिर्यादीला दंडसुद्धा ठोठवलेला आहे. त्यामुळे कुठल्याही फिर्यादीनं कधीही खोटा गुन्हा दाखल करताना ह्या सगळ्या गोष्टीचा नीट विचार केलेला पाहिजे, अदरवाईज हे सगळं बुमरँग त्याच्यावर उलटू शकतं.